चार मुलींसह वडिलांचा मृतदेह घरात आढळला, दिल्लीत घरी विषाची पाकिटेही सापडली. नवी दिल्ली. दिल्लीच्या वसंत कुंज परिसरातील रंगपुरी गावात 46 वर्षीय व्यक्ती आणि त्यांच्या चार मुलींचे मृतदेह त्यांच्या भाड्याच्या घरात आढळून आले. मृत व्यक्तीचे नाव हिरालाल शर्मा असून ते 28 वर्षांपासून इंडियन स्पायनल इंजरी सेंटरमध्ये कार्यरत होते. त्यांच्या चार मुलींपैकी दोन दिव्यांग होत्या, तर शेजाऱ्यांनी असे सांगितले की चारही मुली दिव्यांग होत्या. चार मुली नीतू 26, निक्की 24, नीरू 23, निधी 20 अशा मृतांची नावे आहेत. मृतदेहांच्या स्थितीवरून त्यांचा काही दिवसांपूर्वी मृत्यू झाल्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे. पोलिसांनी सांगितले की मृतदेह शुक्रवारी दुपारी सापडले असून त्यांच्यावर कोणत्याही जखमेच्या खुणा नाहीत. परंतु पोलिसांनी घरात विषाची तीन पाकिटे, पाच ग्लास आणि एक संशयास्पद द्रव असलेला चमचा सापडला आहे. त्यामुळे पोलिसांनी आत्महत्येचा संशय आहे. हिरालाल यांच्या पत्नीचा एक वर्षापूर्वी कर्करोगाने मृत्यू झाला होता. स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या मुली क्वचितच त्यांच्या खोलीतून बाहेर पडत असत. 24 सप्टेंबर रोजी ती व्यक्ती आणि त्यांच्या मुलींना शेवटी पाहिले होते. रंगपुरी गावातील एका इमारतीच्या पहिल्या मजल्यावरील भाड्याच्या घरातून दुर्गंधी येत असल्याची तक्रार शेजाऱ्यांनी केल्यानंतर मृतदेह बाहेर काढण्यात आले.